नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जात आहे फ्रान्सची ओळख असणारी वास्तू म्हणजे पॅरिसचा आयफेल टॉवर. चला तर पाहूया. आणि आता आम्ही आलो आहोत पॅरिसमध्ये. हा आयफेल टॉवर, पॅरिस म्हटलं की सर्वात आधी आठवतो तो आपल्याला पॅरिसचा आयफेल टॉवर. याची उंची एक हजार त्रेसष्ट फूट उंच असून हा संपूर्ण लोखंडाचा बनलेला आहे. आता पाहू शकता तुम्ही की आम्ही आयफेल टॉवरच्या मधोमध उभे आहोत आणि इथे लोकांची प्रचंड गर्दीसुद्धा पाहू शकता. चला आपण तिकिटासाठी पुढे जाऊया. आयफेल टॉवरला तीन लेवल आहेत आणि येथे दोन प्रकारची तिकिटे आहेत. एक म्हणजे जर तुम्हाला सेकंड फ्लोअरला पायऱ्यांनी जायचं असेल तर दहा युरो आणि लिफ्टने जायचं असेल तर एकोणीस युरो द्यावे लागतात. आणि दुसरे तिकीट म्हणजे आयफेल टॉवरच्या टॉप फ्लोअरला पायऱ्यांनी गेल्यास एकोणीस युरो तसेच लिफ्टने गेल्यास पंचवीस युरोचे तिकीट खरेदी करून जावे लागते. फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला पर्यटक चढून जाऊ शकतात, परंतु टॉप फ्लोअरला सोळाशे पासष्ट पायऱ्या चढून जाणे सगळ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे शक्यतो टॉपला जाण्यासाठी लिफ्टचे तिकीट काढा. ही तिकिटासाठी गर्दी आहे आणि आम्ही टॉपला जाण्यासाठी लिफ्टचे तिकीट काढलेले आहेत. चला तर पाहूया आपण आयफेल टॉवरवर जाऊन पॅरिस शहराचा सुंदर असा नजारा. ही आयफेल टॉवरची लिफ्ट आहे. आणि आता आम्ही लिफ्टने सेकंड फ्लोअरला चाललो आहोत. आयफेल टॉवरच्या सेकंड फ्लोअरला गेल्यावर पॅरिस शहर त्याच्या सर्व वैभवामध्ये आपल्या अविश्वासू डोळ्यांना सलाम करते. फ्रान्सच्या राजधानीतील सर्व स्मारकांच्या स्पष्ट दृश्यांचाही आपल्याला आनंद लुटता येतो. लुव्रे, ग्रँड पॅलेस, सीन नदी, मॉन्टमॅट्रे, इंटेव्हॅलिड्स, नोट्रेडेम इत्यादी आपल्याला पाहावयास मिळते. चला तर आपण आता आयफेल टॉवरच्या टॉप फ्लोअरला जातोय. काचेच्या लिफ्टमध्ये नेत्रदीपक चढाई केल्यानंतर आपण आयफेल टॉवरच्या शेवटच्या टोकावर चाललो आहोत. आता आपल्याला वर फक्त दोनशे शहात्तर अँटेना तसेच येथे बुलेवर्ड्सचा आवाजही आपल्यापर्यंत पोचू शकत नाही. मी तर खरंच खूप एक्सायटेड आहे. आणि आता आपण आलो आहोत. येथेही दोन मजले आहेत. एक म्हणजे हा इंडोर आहे, इथूनही पॅरिस शहराचा नजारा दिसतो. पण आता आलो आहोत तर आपण वर जाऊया. वर गेल्यानंतर हा आयफेल टॉवरचा शेवटचा टोक म्हणजे याला ओपन एअर असे म्हटले जाते.
आणि आता आम्ही आलो आहोत आयफेल टॉवरच्या टॉप फ्लोअरला. पाहू शकता तुम्ही सीन नदीचा हा नजारा आणि इथे थंडगार वाऱ्याने आपल्याला पकडलेला आहे. आपले खरंच इथे आल्यावर हृदय सुरू होते ते म्हणजे अमर प्रेमाच्या हजारो वचनांचा साक्षीदार हा आयफेल टॉवर आपल्या भावनांना एक उजाला देतो. पॅरिसच्या आयफेल टॉवरचा दिवसभर आनंद घेतल्यानंतर आम्ही सूर्यास्त हा सीन नदीच्या कॅनल क्रूजने पॅरिसच्या संपूर्ण शहराचा आनंद घेण्यास चाललो आहोत. चला तर आपण पॅरिसला बाय बाय करून क्रूजवर जाऊया. आता आम्ही आलो आहोत सीन नदीतील सीन रिव्हर क्रूजमध्ये. या क्रूजचे तिकीट सतरा युरो आहे. पॅरिसच्या मध्यभागी सीन कोर्स शहराचे दोन भाग, डावे आणि उजवे असे दोन किनारे आहेत. सीन हा अत्यंत एक रमणीय क्षेत्र आहे, ज्याच्याजवळून क्रूज जात आहे आणि लोक वृक्षाच्छादित किनाऱ्यावर फिरत असताना आपल्याला दिसतात, तसेच बाईक चालवतात. नदीच्या काठावर असलेली रांग, अनेक आकर्षणे आणि दोन्ही बाजूंना जोडणारे तीन सुंदर पूलही आपल्याला येथे पाहावयास मिळतात. आयफेल टॉवर आपल्याला नदीच्या वळणांच्या दृश्यांचा आणि तिच्यासोबत आणलेल्या सर्व जीवनाचा आणि ऊर्जेचा आनंद देतो. तसेच तीन पुलांपैकी पॉन्ट अलेक्झांड्रे हा तिसरा पॅरिसमधील सीन नदीवर पसरलेला डेक कमान पूल आहे. ते चॅम्प्स आयलेसिस क्वार्टरला इन्व्हॅलिड्स आणि आयफेल टॉवरशी जोडतो. हा पूल शहरातील सर्वात सुशोभित आणि अप्रतिम पूल म्हणून ओळखला जातो. हा पूल एकोणीसशे पंच्याहत्तरपासून फ्रेंच स्मारक ऐतिहासिक म्हणून वर्गीकृत केला गेला आहे.
ochocientos treinta y seis, Luis Felipe ordenó la instalación del obelisco, donación hecha por
या पुलाचे नाव पॉन्ट डी ग्रेनाल असून हा संपूर्ण लोखंडाचा बनलेला आहे. तसेच आपल्या पुढे आपल्यासमोर हा स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आहे. यालाच स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हटले जाते.
पहिला अमेरिकेत स्थित आहे आणि दुसरा पॅरिसमध्ये स्थित आहे. या पुलाचे नाव पॉन्ट डी बीर हकीम आहे. हा पॅरिसमधील सर्वात सुंदर पुलांपैकी एक पूल आहे आणि सीन नदीच्या दोन किनाऱ्यांना जोडणाऱ्या तीन पुलांपैकी हा एक पूल आहे. इन्सेप्शन या चित्रपटातील त्याच्या देखाव्यामुळे हा पूल अधिक प्रसिद्ध झालेला आहे आणि आयफेल टॉवरच्या विलोभनीय दृश्यांसाठी हा पूल ओळखला जातो. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.